नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या राज्यातील थकीत कर्जदार सभासदांसाठी आणि त्यासोबत चालू कर्जदार शेतकरी बांधवांसाठी, जे हे दोन्ही शेतकरी आहेत ते आपल्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि अशा शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे तर ते आलेली आहे. खास करून आपल्या शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने सध्या जी आपली प्रस्तावित कर्ज निवारण योजना आहे, म्हणजे जी कर्जमाफी आहे, तर या कर्जमाफी संदर्भात शासनाने माहिती जी आहे तर ती मागवली आहे. आणि मित्रांनो, या अनुषंगाने आपल्या राज्यातील थकीत कर्जदार सभासदांची माहिती गोळा करण्याचं काम जे आहे तर ते सुरू झालेलं आहे. आणि ही जी माहिती आहे तर ते विहित नमुना प्रपत्र अ आणि ब मध्ये तयार करण्याचं काम संबंधित प्राथमिक कृषी पतपुरवठा सेवा सहकारी संस्था तसेच अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा स्तरावर जे आहे तर ते सुरू आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. खास करून सध्या अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा स्तरावर आपल्या प्राथमिक कृषी पतपुरवठा तसेच सेवा सहकारी संस्थांच्या जे कर्ज आहे तर या कर्जाची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि त्यामुळे आपल्या सेवा सहकारी संस्थांचे थकीत सभासद जे आहेत या थकीत सभासदांच्या कर्ज खात्याविषयी व इतर अनुषंगिक माहिती संकलित करण्याचं काम सध्या जे आहे तर या संस्थांच्या पातळीवर सुरू आहे. आणि यामध्ये जे आहे तर ते सेवा सहकारी संस्थांचे थकीत कर्ज असलेल्या बहुतांश सभासदांची माहिती जी आहे तर ती सभासदांनी संबंधित सहकारी संस्थांच्या सचिवाशी संपर्क करून त्यांचं आधार कार्ड असेल, फार्मर ID असेल व इतर आवश्यक असलेली माहिती जी आहे तर ती उपलब्ध करून दिलेली नाही आणि त्यामुळे सदर माहितीचं संकलन संस्था पातळीवर करता आलेलं नाही. आणि विशेष म्हणजे की सोमवारपर्यंत ही माहिती जी आहे तर ती बँकांना हवी आहे आणि सोमवारपर्यंत माहिती हवी अशा बँकांना सूचना आलेल्या आहेत. आणि गेल्या 2 ते 3 वर्षापासून पीक हातचे जात आहे आणि त्यामुळे अतिवृष्टीमुळे हादरलेल्या आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी व्हावी आणि ही कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात यावी यासाठी ही कर्जमाफी देण्यासंदर्भात निश्चित केलेली माहिती सर्व बँकांनी ऑनलाईन पोर्टलद्वारे 9 फेब्रुवारीपर्यंत भरावी यासाठी विभागीय सहनिबंधक आणि जिल्हा उपनिबंधकांनी पाठपुरावा करावा अशा सूचना ज्या आहेत त्या सहकार आयुक्तालयाने केल्या आहेत. आणि प्रस्तावित कर्ज निवारण योजनेअंतर्गत कर्जमाफीसह दीर्घकालीन उपाययोजनांची शिफारस ही उच्चाधिकार समितीकडून जी आहे ती शासनाला सुचवली जाण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी न्याय माहिती उपलब्ध जे आहे ते यामध्ये उपलब्ध होणार असून अ नमुन्यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांची निश्चित केलेल्या तारखेची यादी व जो आपला बी नमुना आहे, जे आपले चालू कर्जदार शेतकरी असतील, जे नियमितपणे कर्जाचे परतफेड करणारे शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांची माहिती जी आहे ती ब नमुन्यामध्ये मागवण्यात आलेली आहे. आणि जवळपास 2021-22 ते 2025-26 अशा 5 वर्षाची माहिती संबंधित पोर्टलवर संबंधिताकडून सोमवारपर्यंत भरली जाणे अपेक्षित आहे. आणि प्रत्येक वर्षाची शेतकरी निहाय माहिती उपलब्ध झाल्यावर त्यांची एकत्रित माहिती संकलित होईल आणि त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा मार्ग जो आहे तो मोकळा होणार आहे. परंतु सध्या सेवा सहकारी संस्थांच्या ज्या थकीत कर्जदार शेतकरी सभासदांनी अद्याप त्यांचं आधार कार्ड, फार्मर ID व इतर आवश्यक माहिती असलेली जी संबंधित माहिती आहे तर ती सेवा सहकारी संस्थेला किंवा जिल्हा बँकेला जर उपलब्ध करून दिली नाही तर अशा सर्व शेतकरी सभासदांनी जे आहे तर ते संस्थेचे सचिव वा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखेचे वसुली अधिकारी यांच्याशी त्वरित संपर्क करून आधार कार्ड व आवश्यक माहिती उपलब्ध करावी, असं आवाहन स्वतः जिल्हा उपनिबंधक शंकर कुंभार यांनी केलं आहे. आणि त्यामुळे आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. खास करून अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना तर नक्की कळवा. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे कुठला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.